मित्रांनो, जगामध्ये आयात निर्यात या व्यापाराला मुख्यतः तीन कारणामुळे जागतिक व्यापारांचा राजा म्हणून संबोधले जाते. नंबर 1, या व्यापारामध्ये सर्वाधिक नफा मिळवण्याची क्षमता आहे. नंबर 2, या व्यापारामध्ये सर्वाधिक वाढ, समृद्धी आणि प्रगती होण्याची क्षमता आहे. नंबर 3, या व्यापारामध्ये जागतिक बाजारपेठेत व्यापक व्यापार करण्याची एक अपूर्व संधी उपलब्ध आहे. जागतिकीकरणाने आंतरराष्ट्रीय व्यापार क्षेत्रातील कर आणि शुल्कामधील अनेक अडथळे दूर करून सर्व जगभर सर्व राष्ट्रांमध्ये ना केवळ एक अद्भुत, अनोखी आणि प्रगतिशील चळवळ निर्माण केली आहे, याशिवाय जागतिकीकरणाने जगभर सर्व राष्ट्रांमध्ये आपापली उत्पादने प्रदर्शित करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर एक जागतिक बाजारपेठ समान स्तरावर निर्माण केली आहे. निर्यात व्यापार हा सर्व देशांच्या आणि जगाच्या आर्थिक वाढ आणि विकासामध्ये एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे, कारण सर्व देशांच्या आणि जगाच्या GDP मध्ये निर्यात व्यापाराचा करीब करीब 40 ते 50% हा हिस्सा आहे. भारतीय GDP मध्ये भारतीय निर्यातीचा वाटा हा करीब करीब 48% आहे. एकूण जागतिक निर्यात ही 28.5 ट्रिलियन डॉलर्सच्या जादुई आकड्यापर्यंत पोहोचली असताना भारत देश हा केवळ 780 बिलियन डॉलर्सची निर्यात करीत आहे, जी की सर्व जगाच्या एकूण निर्यातीच्या केवळ 3% ही नाही. आपला देश भारत हा भाजीपाला, फळे, फुले, प्रक्रिया केलेले अन्न, कापूस, कापड आणि याशिवाय अनेक मुबलक उत्पादने उत्पादित करत असलेला एक संसाधन संपन्न देश आहे. आपला भारत देश हा जगातील सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था आणि जगातील सर्वात मोठा नंबर 1 Exporter बनण्याचा महान दृष्टिकोन बाळगून आहे. म्हणून आपण सर्व भारतीयांनी भारताच्या या महान विजनमध्ये आपले योगदान दिले पाहिजे. मी IIFT global देशाच्या या महान विजनला पाठिंबा देण्यासाठी यशस्वी Exporter एक्झिम्प्रिनर्स बनवण्याच्या मिशन मोडवर आहोत. आपल्याला आमच्या या मिशनमध्ये सहभागी व्हायचे आहे काय? जर आपले उत्तर होय असेल तर आम्ही आपल्यासाठी निर्यात आयात व्यापार या क्षेत्रातील करिअर आणि व्यवसायामधील संधींबद्दल जाणून घेण्यासाठी एक संधी उपलब्ध करून देत आहोत. मी Kishor Sanap, International Institute of Foreign Trade या संस्थेचा संस्थापक, ट्रेनर, कोच, मेंटॉर. 20 वर्षांपेक्षा जास्त काळ विविध कंपन्यांमध्ये International Trade डोमेन या क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर येत्या सोमवारी 8 वाजता फेसबुक आणि यूट्यूबवरील ऑनलाईन फ्री लाईव्ह वर्कशॉपसाठी आपण सर्वांना आमंत्रित करीत आहे. हा सर्व वर्कशॉप हा मराठी भाषेत असेल.
मी सर्व मराठी भाषिक बोलणाऱ्या बांधवांना आवाहन करतो की या फ्री ऑनलाईन वर्कशॉपमध्ये सामील होऊन International Trade डोमेन या क्षेत्रातील करिअर आणि बिझनेसमधील विविध संधींची माहिती करून घ्या. आपणही आमच्या या मिशनचा एक भाग होऊ शकता. आमच्या विनामूल्य लाईव्ह कार्यशाळेमध्ये सहभागी होऊन आंतरराष्ट्रीय व्यापारामधील करिअर आणि व्यवसायामधील विविध संधींची माहिती घेऊ शकता आणि भारताच्या जागतिक आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या नेतृत्वाचा एक भाग होऊ शकता. आयात निर्यात क्षेत्रातील या लाईव्ह वर्कशॉपसाठी मुख्यतः आमची तीन उद्दिष्ट आहेत. नंबर 1, या क्षेत्रातील छोटे मोठे विविध गैरसमज, शंका, भीती ह्यांचे निराकरण करणे. नंबर 2, ह्या क्षेत्रातील विविध सुप्त आणि लपलेल्या संधींची सर्व भारताला जाणीव करून देणे. नंबर 3, या व्यवसायामधील आम्ही वापर करीत असलेला 10 स्टेप सक्सेस फॉर्म्युला, जो की आम्ही सक्सेसफुल Exporter आणि एक्झिम्प्रेनर बनवण्यासाठी वापरत आहोत, त्याची सर्व लोकांना माहिती करून देणे आणि त्याचे अवलंबन करण्यासाठी सर्व लोकांना महत्त्व समजावून सांगणे. तर मित्रांनो, आमच्या ह्या लाईव्ह वर्कशॉपमध्ये सामील होण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि रजिस्टर करा. भेटूया आपल्या लाईव्ह वर्कशॉप.